नाही अहो, पाणी नाही यंदा. उन्हाळ्यात कसलंच पाणी आम्हाला प्यायला नसतं पाणी.
बर, पण इथून तर ते कॅनॉल जवळ आहे, म्हणजे जवळ आहे ना? पण तुमच्यापासून कॅनॉल किती, एक किलोमीटर का 2 किलोमीटर?
तरी असं बरंच आहे आणि 1-2 किलोमीटर असेल.
हा, बर, मग तिथून येऊ शकते की तुमच्याकडे पाणी?
आणते की पाणी आणायचं म्हणते ती.
अरे पण आता 15 वर्ष झाले तुम्ही पाहुणा तुमचाच आमदार आहे, आता तुम्हालाच देत नाही पाणी, आम्ही कोणाकडे बघायचं? हा?
आता
पाहुण्यालाच ताणलेले ते काय बोलतात, म्हणतात का, करतो का नाही करतो?
काम करतो म्हणते ती की.
हा बर, मग
का आता काम करतो म्हणते ती, का म्हणजे आता माता पुरतो म्हणते तीच की माणसं.
<laughs> कशा पुरतं मतावरती?
हा,
बर, आणि मतदान झालं की
सगळे ढिलीच पडते ती.
काय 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 मतदान झालं की बर नाही येत असेल ना?
हम्म. काही पाहुणा नाही येत, पाहुणा कशाला पाहुणा आपल्या घरी येतोय ती.
चहा प्यायला बी कधी येत नाही. काय दुःखात कार्यात वगैरे कसल्या चांगल्या
घरी नाही, घरी आता काम करणार मताला कुणी बी येते तीच की.
मताला येते ती. बर, हा अच्छा, गावातले बी येत असतील मताला, आमदार येतात मताला.
हा, म्हातारा येते ती कुणी. सगळीच येते ती.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे मलवडी येथील बाजारामध्ये. maankhatav विधानसभा मतदारसंघातील हे गाव आहे आणि इथं मला मुख्यमंत्र्यांच्या ladkibahin भेटलेले आहेत. तर मावशी, तुमचं नाव सांगा, गाव सांगा.
<laughs> आता नव.
सांगा. हा बोला की.
माझं नाव रंजना आहे, रंजना कुंडीराम दळवी, दळवीची आहे माळे आणि गाव मलवडी.
बर, हा बर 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 बर, नाही असू दे की. आणि बर, मग तुम्हाला त्या लय ह्याचं लाडकी बहिणीचे पैसे आले का?
आलाय हप्ता एक आलाय.
अच्छा, किती आले हो?
किती आता मी ते आम्ही बघितलंच नाही तर.
बर, 1,500.
1,500 आलंच ते. हा.
बर, तर मग ह्या 1,500मुळं तुमचं घर वगैरे सगळं चालणार का? पूर्ण घराला पुरणार का खर्चाला वगैरे?
कशाचं पुरते ते आता खर्चाला, हे खर्चाला पुरते होय.
नाही मग
आम्हाला काम करायला लागायचे लागते.
बर बर, काम काय करता तुम्ही?
काय करत शेती.
बर, काय काय शेतात पिकवलंय?
शेतीत काय आपली बाजरी, कुठं मका, कुठं आपला असलं मूग, हे असलं कडधान्य मी करतो.
हा बर बर, आणि मग ह्या शेतीला दर आहे का चांगला?
नाही, ही काय योगा बसली सकाळपासून.
अहो सकाळपासून बसलाय.
मग
अरे मग हे किती आणले होते कोथिंबीर?
किती आणली होती, आणल्या त्या 5-50 पेंड्या, तीच बसली आपली इकत. काय तरी पोटाला केलंच पाहिजे की.
बरोबर. काय दर आहे शेतीला आपलं कोथिंबीरला?
या का आज 5 रुपयाला पेंडी एक आहे.
बर, हे पुरेसं आहे का?
हा
पुरे तुम्ही जे कष्ट करता त्याच्यावर खर्च करता त्या तुलनेत पुरेसं आहे का दर?
नाही नाही, नाही आहे जय भाऊ काय का आम्हाला पाहुण्याला काय म्हणायचं नाही.
नाही नाही, बरं, पाहुणे ठिकाणी पाहुणं तिकडे जाऊ दे, आपल्याला त्याशी काय देणं घेणं नाही.
आणि तिथे तुम्ही ते ह्याच्यावर लावचाल, नको काय नको.
कशावर? नाही नाही नाही, आपण ह्या शेतीविषयी बोलतोय. बरं मला सांगा, आता उन्हाळ्यात तुमच्याकडे शेतीला पाणी वगैरे असतं का?
नाही अहो, पाणी नाही यंदा. उन्हाळ्यात कसलंच पाणी आम्हाला प्यायला नसतं पाणी.
बर, मग कसं करता?
आता ह्या वर्षी आता होय, ह्या वर्षी आता पाऊस पडला तर पाणी राहील प्यायला आपलं.
बर बर,
हा, नाही तर पाऊस नाही पडल्यावर कसंच पाणी राहते प्यायला.
मग शेतीचं कसं करता उन्हाळ्यात?
आमची पडूनच राहते शेती.
बापरे, मग ते कॅनलचं पाणी नाही आलं का?
नाही आम्हाला आलं.
मग ते पाणी कुठं दुसरीकडं?
ती पाणी जात तिकडून तसंच.
बर,
तलाय
पण इथून तर ते कॅनॉल जवळ आहे, म्हणजे जवळ आहे ना पण तुमच्यापासून कॅनॉल किती, एक किलोमीटर का 2 किलोमीटर?
तरी असं बरंच आहे आणि 1-2 किलोमीटर असेल.
हा, बर, मग तिथून येऊ शकते की तुमच्याकडे पाणी?
आणते की पाणी आणायचं म्हणते ती.
अरे पण आता 15 वर्ष झाले तुम्ही पाहुणा तुमचाच आमदार आहे, आता तुम्हालाच देत नाही पाणी, आम्ही कोणाकडे बघायचं? हा,
आता
पाहुण्यालाच ताणलेले ते, मला काय करायचं? हा, बरं पाहुणा आहे तुमच्या घरी येत असतील की चहा प्याला वगैरे?
आता काय नाही.
अहो पाहुणा आहे तुमचा, ते आमदार सोडून द्या, पण पाहुणा आहे, येत असेल ना?
काही पाहुणा नाही येत. पाहुणा कशाला पाहुणा आपल्या घरी येतोय ती.
चहा प्यायला बी कधी येत नाही? काय दुःखात कार्यात वगैरे, कसल्या चांगल्या कार्यात वाईट कार्यात कशाला येतात, पण घरी नाही येत.
येते तसं. घरी नाही, घरी आता काम करणार मताला कुणी बी येते तीच की.
मताला येते ती. बर, हा, अच्छा, गावातले बी येत असतील मताला?
मताला येते ती की. सगळीच येते ती.
आमदार येतात मताला?
आमदारच आता म्हणजे त्यांच्या हाताखाली असणारे येणारच की.
अच्छा, बर, आणि काय म्हणतात मताच्या वेळी?
हा. काय म्हणते ती तवा करतो म्हणते ती आपलं काम.
तुम्ही आलं तर म्हणत असाल ना आम्हाला उन्हाळ्यात पाणी नाही, प्यायचा प्रॉब्लेम आहे, असं काय सांगत असाल समस्या?
सांगते ती की आता.
बर, मग मग समस्या आली तर ते काय बोलतात?
हा?
करतो काय बोलतात, म्हणतात का करतो का नाही करतो?
काम करतो म्हणते ती की.
हा, बर, मग
का आता काम करतो म्हणते ती, काम म्हणजे आता मता करतो म्हणते तीच माणसं.
<laughs> कशा पुरतं मतावरती?
हा,
बर, आणि मतदान झालं की
सगळे ढिलीच पडते ती.
काय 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 मतदान झालं की? बर, मावशींनी सांगितलं आमदार आमचे पाहुणे आहेत, पण घरी काही येत नाहीत. पण ठीक आहे बा, आमदार मोठा माणूस असतो, त्याला त्यांची कामं असतात, पण पाणी तरी यावं असं मावशींनी इच्छा व्यक्त केली. 2-3 किलोमीटरवरून कॅनल गेलाय, पण पाणी नाही आणि उन्हाळ्यात लय हाल असतात, शेतीला दर नाही आणि काय करायचं असं त्यांनी हताश प्रतिक्रिया दिलेली आहे. धन्यवाद.